जय भवानी. कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी मातेच्या कृपाआशीर्वादाने आपणास सुख, समाधान, शांती, ऐश्वर्य, समृद्धी, चांगले आरोग्य लाभो. सर्व मनोकामना पूर्ण होत, सर्व अडीअडचणी दूर होत, हीच भवानी मातेचरणी प्रार्थना. आई भवानीच्या संपूर्ण अलंकार महापूजा व महाआरतीचे दर्शन घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
नैनी नेत्र ज्वाळा कुंकुलावून बाळा भंडारी कवड्याची मळ घालून गळा आज गाऊ गोंधळा. भंडारी कवड्याची मळ घालून गळा आज गाऊ गोंधळा. पंचतत्वाची लावून या ज्योत अहंकाराचा पेटवून पोत. वाहू अवघे तीनशे साठ सतरावीचा स्थापुनिया घट. सतरावी गळा त्या प्राशुनी जळा फुलवूया चैतन्य मायेचा मळा आज गाऊ गोंधळा. गाऊ गोंधळा आज गाऊ गोंधळा गाऊ गोंधळा आज गाऊ गोंधळा. सुषुम्नेचा वाजून संबळ कुंडलिनी आवळून कंबर.
कुंडलिनी आवळून कंबर, कुंडलिनी आवळून कंबर.
परब्रह्मा तोची ओंकार अर्ध मातृका माया मोहकार.
मातृका माया मोहकार, मातृका माया मोहकार.
कुटावरी डोळा दिव्य ज्योती जळाळा अन देवीच्या अंगावरती शालू हा निळा आज गाऊ गोंधळा.
आज गाऊ गोंधळा, गाऊ गोंधळा, आज गाऊ गोंधळा.
गोंधळ्यान गाऊन या गाणं, ध्यान लावून शांत केलं मन.
लावून शांत केलं मन, ध्यान लावून शांत केलं मन.
चराचरी देवीचा त्या रान, देवानंदाचा पुत्र सांगे ज्ञान.
देवानंदाचा पुत्र सांगे ज्ञान, देवानंदाचा पुत्र सांगे ज्ञान.
हे आधी गुरु घरी पळा मग गावा गोंधळा, आधी गुरु घरी पळा मग गावा गोंधळा. कविराज सांगतो गुरु घरच्या या कळा, आज गाऊ गोंधळा.
गाऊ गोंधळा आज गाऊ गोंधळा, गाऊ गोंधळा आज गाऊ गोंधळा.
नैनी नेत्र ज्वाळा कुंकू लावणी माळा, भंडार कवड्याची माळ घालून गळा, आज गाऊ गोंधळा.
आई तू येन केलं ग तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग. आग लागली याचा हुल माय उमटलं पाऊल ग, लागली याचा हुल ग उमटलं पाऊल ग. आई तू येन केलं ग अंबाबाई, आई तू येन केलं ग तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग. देव्हाऱ्यात मूर्ती तुझी पूजतो जीवा पाड, देव्हाऱ्यात मूर्ती तुझी पूजतो जीवा पाड, बरकताई झाली माझ्या सुखामध्ये वाढ.
जगज्जननी अंबाबाई देवी सखे जगज्जननी तुळजाबाई होळी दूध सागर मिळून अंबाबाई देवी सखे जगज्जननी अंबाबाई देवी सखे जगज्जननी तुळजाबाई बालिका शाखा आणि कोशिंबीर लावण्या अंबाबाई देवी सखे जगज्जननी अंबाबाई देवी सखे जगज्जननी तुळजाबाई माधव सुत हे शिवासुत देव अंबाबाई देवी सखे जगज्जननी अंबाबाई देवी सखे जगज्जननी तुळजाबाई.
झालं का?
उदक सर्व जीवनकळा विडालावे सर्वार्थी अंतकरणी गंगा जलधाई वरुणी शीतल भावार्थ सुगंधमाळा सुगंधाच्या तुळशीमाळा सद्गुरुवारी नारायणी पूर्ण ब्रह्मसुप्रदायिनी आदिशक्ती अवताराची सरस्वती हृदय धरणी विडाळ अंबाबाई अम्मेनाथाची आई दीन भक्त इच्छिताशी शेष प्रसाद देई वासना जाडे मी तुझे लाभ.
देव्हाऱ्यात मूर्ती तुझी पूजतो जीवा पाड, देव्हाऱ्यात मूर्ती तुझी पूजतो जीवा पाड, बरकताई झाली माझ्या सुखामध्ये वाढ. छाया शिरी धरली माय नाही बरबरली, छाया शिरी धरली माय नाही बरबरली, धरली अनमोल ग अंबाबाई, धरली अनमोल ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग.